नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सिंह राशीचे जुलै दोन हजार पंचवीसचे भविष्य पाहणार आहोत. सिंह राशीचे अधिपती सूर्यदेव असून ते तेज, आत्मविश्वास, नेतृत्व आणि अभिमानाचे प्रतीक मानले जातात. जुलै महिना सिंह राशीच्या व्यक्तींना अनेक प्रकारचे बदल, संधी आणि आव्हाने घेऊन येणारा आहे. या महिन्यात ग्रहांची स्थिती अशी आहे की काही ठिकाणी यश, काही ठिकाणी संयम आवश्यक आहे. आपण जुलै महिना सिंह राशीच्या व्यक्तींना कसा जाईल हे सविस्तरपणे पाहणार आहोत. पहिला आहे करिअर आणि व्यवसाय. या महिन्यात सिंह राशीच्या जातकांना करिअरच्या दृष्टीने संमिश्र परिणाम मिळतील. सरकारी नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीची शक्यता असून वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक होईल. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. खाजगी क्षेत्रात कार्यरत असलेल्यांसाठी बदलाचा कालावधी आहे. नवीन प्रोजेक्ट सुरू होईल, पण त्यातही मेहनतही अधिक घ्यावी लागेल. व्यावसायिकांसाठी महिना लाभदायक आहे. जुन्या व्यवहारातून पैसे मिळण्याची शक्यता आहे. भागीदारीत व्यवसाय करत असल्यास विश्वासार्हता टिकवणं आवश्यक आहे. नवीन गुंतवणुकीसाठी सुरुवातीचा महिना चांगला आहे, परंतु मध्य आणि शेवटी काळजीपूर्वक निर्णय घ्या. आता आपण पाहूया आर्थिक स्थिती कशी असणार आहे. जुलै महिन्यात आर्थिक स्थिती संमिश्र राहील. महिन्याच्या सुरुवातीला काही खर्च वाढतील. घरगुती कामे, प्रवास व कर्जफेड यामुळे थोडं आर्थिक ताण जाणवेल. मात्र महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यापासून उत्पन्नाचे नवीन मार्ग दिसतील. शेअर बाजार किंवा सट्टा क्षेत्रात गुंतवणूक करणाऱ्यांनी विशेष काळजी घ्यावी. जर योग्य मार्गदर्शन घेतले तर नफा होऊ शकतो. घर खरेदी, वाहन खरेदी यासारखे मोठे निर्णय शेवटच्या आठवड्यात घ्या. आता आपण पाहूया प्रेम आणि वैवाहिक जीवन. प्रेम संबंधांमध्ये स्थैर्य असेल. जोडीदारासोबतचे नाते अधिक दृढ होईल. एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न कराल. जर तुम्ही एखाद्याच्या प्रेमात असाल तर त्याच्यासोबत पुढे जाण्याचा विचार करू शकता. वैवाहिक जीवनात थोडे चढ उतार संभवतात. संवादातील गैरसमज, जुने मुद्दे पुन्हा समोर येऊ शकतात. संयम आणि मृदू बोलणे हेच संबंध टिकवण्याचे शस्त्र आहे. कुटुंबातील वृद्ध सदस्यांचे आशीर्वाद मिळतील. आता आपण सिंह राशीच्या लोकांचे आरोग्य आणि मानसिक स्थिती कशी असणार आहे ते जाणून घेऊया. आरोग्याच्या दृष्टीने सिंह राशीच्या व्यक्तींनी जुलै महिन्यात विशेष काळजी घ्यावी लागेल.
उष्णतेमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. पचनतंत्राशी संबंधित समस्या, पाठीचा त्रास किंवा मानसिक थकवा जाणवू शकतो. योग, ध्यान आणि सकस आहार यावर भर दिल्यास आरोग्य सावरण्यास मदत होईल. मानसिक ताण कमी करण्यासाठी मैत्रिणींसोबत वेळ घालवा. झोपेचा योग्य वेळ ठेवा, अन्यथा चिडचिडेपणा वाढू शकतो. आता आपण शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा सिंह राशीच्या व्यक्तींना कशा प्रकारे यशस्वी ठरणार आहेत ते जाणून घेऊया. विद्यार्थ्यांसाठी हा महिना प्रेरणादायक आहे. अभ्यासाकडे लक्ष लागेल. ज्यांना स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत त्यांच्यासाठी महिन्याचा शेवट फायदेशीर ठरेल. शिक्षकांचे मार्गदर्शन योग्य ठरेल. परदेशी शिक्षणाच्या संधी शोधणाऱ्यांसाठी काही चांगली माहिती मिळेल, परंतु संधी मिळवण्यासाठी अजून मेहनत घ्यावी लागेल. इंजिनिअरिंग, मेडिकल आणि लॉ क्षेत्रातील विद्यार्थ्यांना यशाची चाहूल लागेल. आता आपण सिंह राशीच्या लोकांचं कुटुंब आणि सामाजिक जीवन कशा प्रकारचं असणार आहे ते जाणून घेऊया. कुटुंबात शांतता आणि एकोप्याचे वातावरण राहील. घरामध्ये धार्मिक कार्य किंवा काही सण साजरे होतील. कुटुंबातील सदस्यांकडून पाठिंबा मिळेल. घरातील महिलांचा विशेष सन्मान होईल. सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांना प्रसिद्धी मिळू शकते. नवीन ओळखी निर्माण होतील. समाजात तुमचं स्थान बळकट होईल. मित्रपरिवारात एखाद्या जुन्या मित्राशी पुन्हा भेट होण्याची शक्यता आहे. आता आपण सिंह राशीच्या लोकांच्या बाबतीत प्रवास योग जाणून घेऊया. या महिन्यात लघु प्रवासाचे योग आहेत. हे प्रवास प्रामुख्याने नोकरी किंवा व्यवसायामुळे होतील. प्रवासामध्ये नवीन संपर्क तयार होतील, जे भविष्यात उपयोगी ठरतील. कौटुंबिक सहलीसाठी महिना अनुकूल आहे, विशेषतः शेवटच्या आठवड्यात. परदेश प्रवासाचा विचार करत असाल तर कागदपत्रांची पूर्तता सुरळीत ठेवा. अचानक प्रवासामुळे मानसिक थकवा होऊ शकतो, त्यामुळे वेळेचे व्यवस्थापन आवश्यक आहे. पुढे आपण सिंह राशीच्या लोकांचं धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगती कशा प्रकारे होणार आहे ते जाणून घेऊया. जुलै महिना धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी अनुकूल आहे. काही जण व्रत, उपवास करतील, काही जण ध्यान, योग साधना यामध्ये रस घेतील. गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शकांकडून विशेष ज्ञान मिळण्याची शक्यता आहे.
पित्याशी किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीशी अधिक जवळीक वाढेल. देवस्थानाला भेट देणे, दानधर्म करणे या गोष्टी आत्मिक समाधान देतील. आता सिंह राशीच्या लोकांच्या आयुष्यामध्ये जे काही चढ उतार असणार आहेत, समस्या येणार आहेत, त्या समस्यांचं समाधान करण्यासाठी काही विशेष उपाय खाली सांगितले आहेत. तर दर रविवारी सूर्यदेवाला जल अर्पण करा. दुसरा आहे ओम घृणीय सूर्याय नमा या मंत्राचा जप करा. तिसरा आहे घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा आशीर्वाद घ्या. एकंदरीतच सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना प्रगतीचा पण संयम राखण्याचा काळ आहे. कामामध्ये यश मिळेल पण मेहनत गरजेची आहे. आर्थिक स्थिती सुधारेल परंतु खर्चाचे नियोजन हवे. प्रेम जीवनात स्थैर्य आणि कुटुंबात उत्साह राहील. आरोग्याची काळजी घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. देवाच्या कृपेने सर्व अडचणी पार होतील आणि तुम्हाला यश निश्चित मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.